मला त्याला तुझ्या पक्षाचं बघ माझ्या पक्षाचे तिकडे वाटू नको लोकांनी आम्ही अजून काय बोलत नाही त्याच कारण असं आहे की आपण नवीन नवीन लोकांनी संधी दिलेली आहे सेवा करण्याची संधी दिलेली आहे विकास करण्याची संधी दिली त्याच्याकडे डोकं लावा म्हणजे मुद्दा असा आहे की कपिल पाटलाचं नाव घेतल्याशिवाय टीआरपी मिळत नाही असा प्रकार झालेला दिसतो कारण नसताना काही संबंध नसताना नाव घेणं हे चुकीचं आहे आता तुम्हाला संधी दिले काम करून दाखवा सहा महिने घ्या आठ महिने घ्या वर्ष घ्या त्याच्यानंतर आम्ही बोलू आता लगेच आम्ही याच्यावर भाष्य करणार नाही की तुम्ही काय केलं बरोबर कोणीही नवीन लोकप्रतिनिधी झाला त्याला वेळ दिला पाहिजे वेळ दिला लोकांनी आपल्याला विकासाच्यासाठी निवडून दिलेला आहे कशी निवडणूक लढा किंवा काय निवडणूक लढा तर माझी हिंमत कोणाला बघण्याची गरज नाही माझ्यामध्ये प्रचंड क्षमता आणि ताकद आहे मी काय कोणाच्या जोरावर आणि कोणाच्या भरोशावर निवडणुका लढायला जात नाही मला माझ्या पक्षाने जर सांगितलं लढा तर शंभर टक्के लढणार मी काय ह्याची परवानगी पाहिजे का मला मग त्यांनी यापुढे वक्तव्य करताना थोडा विचारपूर्वक वक्तव्य करावं आम्ही बोलतो का काही या दीड महिन्यात तुम्हाला कधी दिसलं का आम्ही वक्तव्य मी तर त्याच्यावर भाष्य पण केलं ना आज तुम्ही विचारलं माझ्या घरीही पत्रकार आले होते मला विचारलं मी सांगितलं मला एक लेवल मेंटेन ठेवायची आहे या खालच्या लेवलला जाऊन मला हे भाष्य करायला आवडत नाही आणि करायचं नाही बरोबर जनतेचा निर्णय आहे तो आम्ही मान्य केलेला आहे आम्ही कुठे चिडून वक्तव्य केलंय का मुद्दा असा आहे आता मला असं वाटायला लागलं की आम्ही हार पचवून चार तारखेला रिझल्ट आला पाच तारखेला कामाला लागलो यांना अजून विजय पचवता येत नाही असं दिसायला लागलं मला हे तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे बरोबर तुम्हीच विचारलं पाहिजे ना तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे पत्रकार फक्त एका बाजूने ऐकून विचारलं पाहिजे काय कशासाठी असं तुम्ही बोलता कारण कोणाच्याही पक्षाला त्या पक्षाने उमेदवार एखाद्या व्यक्तीला दिली